पाटील आणि फडणवीसांच्या घराच्या समोर जाऊन आता जाणार मुंबईच्या दिवशी मागच्या वेळेस जसं पूर्ण समाज हा मुंबईला गेलेला होता आता तुम्ही सगळ्यांच्या वतीनं काय सांगाल

येते असं की त्याचे माता मावल्या बाहेर काढू बाहेर काढून कसं आमच्या माता मावल्या मारलं त्याला माता मावल्या हे ना तुम्हाला बायकुल धाडवांध करा मग समजा मला कसं काय झालं त्याला हडभार काय कि या सगळ्या आंदोलनाचा दोन हजार च्या निवडणुका मध्ये काही परिणाम होणार नाही परिणाम होणार नाही परिणाम होणार नाही मतदान केलं मग याचा परिणाम कसा म्हणजे मतदान जर नाही केलं आमचा आमच्या घरी जेव्हा मतदान मागाल येईल त्याला चपलाच मार हो जो मतदान मार तेच जायचे बाजून असणार लोकायचे आणि आमच्या जर तर रंगत आता कोणी एखादा नेता उभा राहिला ना त्याला आम्ही खुशी ना पूर्ण सपोर्ट पूर्ण सपोर्ट तोपर्यंत आम्ही त्याच्या इलेक्शनाच्या गाड्या गावात येऊ देणार नाही आणि तो फडणवीस देणार सरकार येणारे तीन सरकार आणि आमची एकच द्यायला विनंती आहे तुम्हाला एका राज्यात सगळं बदलले जात मग तुम्हाला आमचं आरक्षण आम्हाला देता येईल ना कौन अरे आमदार जर घेऊन जाऊ शकते तुझे आरक्षण का देऊ शकत नाही आरक्षण देऊ शकते आमच्या लेकराला मतदान भेटाय आमच्या लेकराला आरक्षण भेटत नाही आमच्या लेकराला नोकरा लागत नाही पंचवीस पंचवीस वर्ष वय आमच्या लेकरात झाले लग्न व्हायना कारण का लग्न व्हायना नाही त्याला सर्विस नाही त्याच्याकडे बॅग बॅलन्स नाही आणि मग त्याच्याकडे पुरी काय म्हणते आजकाल आम्हाला पाहिजे आम्हाला सर्व्हिस वाला नवरा पाहिजे का गाडा कुठं नेऊस हा का काय करता सरकारचं आम्हाला कुचर साहेबाला आमचा पुरा सपोर्ट आहे कसा सपोर्ट आहे आम्हाला आम्ही कसा करणार आहे आमच्या जर बाजूला ना जर बेन दिलं आमच्या बाजूनं जर ते कोर्टात लढले तर आम्ही त्याला निवडून देणार कुचर साहेबाला कुठे साहेब म्हणजे आमच्या बाजून नाही घेतली आमच्या बाजू नाही घेतली काय ना ना वकील आज न्याय म्हणजे काय सांगितलं की प्रत्येक आमदारावर त्यांनी ढकललेला आहे आमदाराला काय ढकलत आहे ना की प्रत्येक खेड्यातला तालुक्यातला आमदार हे तर बाजूला पाहिजे तरंगा दादाला माझा मानाचा मुद्रा आहे तो आमच्यासाठी क्रांतिकारी माणूस घडलेला आहे जय हिंद जय महाराज